नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. बऱ्याच नवविवाहित स्त्रिया यंदा आपली वटपौर्णिमा, पहिली वटपौर्णिमा ही साजरी करणार आहेत आणि त्यामुळेच हा दिवस त्यांच्यासाठी अतिशय खास आहे. तर या वर्षीची वटपौर्णिमा ही 10 जून 2025 वार मंगळवार तर या दिवशी आलेली आहे. तर हिंदू धर्मामध्ये विविध सण आणि उत्सव साजरे केले जातात. प्रत्येक महिन्यामध्ये कोणता ना कोणता सण आवर्जून साजरा केला जातो. यातील प्रत्येक सण कोणत्या ना कोणत्या देवी देवतांना समर्पित असतो आणि म्हणूनच प्रत्येक सणाचे एक खास वैशिष्ट्य असते. त्यातीलच एक सण म्हणजेच वटपौर्णिमा होय. वटपौर्णिमा हा सण प्रत्येक स्त्रियांसाठी अतिशय खास असतो. या दिवशी प्रत्येक सुवासीन स्त्री आपल्या पतीच्या दीर्घ आणि निरोगी आयुष्यासाठी पूजापाठ आणि व्रत करते. बऱ्याच नवविवाहित महिला यंदा आपली पहिली वटपौर्णिमा साजरी करणार आहे आणि त्यामुळेच हा दिवस त्यांच्यासाठी अतिशय खास असणार आहे. ज्येष्ठ महिन्यामध्ये जी पौर्णिमा असते त्यालाच वटपौर्णिमा असे संबोधले जाते. विवाहित स्त्रियांच्या आयुष्यामध्ये या सणाचे प्रचंड महत्त्व आहे आणि या दिवशी स्त्रिया अतिशय सुंदर असा साज शृंगार करून एका नववधूप्रमाणे आपल्या पतीच्या दीर्घ आणि निरोगी आयुष्याची प्रार्थना करतात. विशेष म्हणजे स्त्रिया या दिवशी मनोभावे वडाच्या झाडाची पूजा करतात, वटवृक्षाला प्रदक्षिणा घालतात. हिंदू मान्यतेनुसार याच झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला जीवदान दिले होते. अध्यात्म आणि सत्यसावित्री ही कथा फारच प्रसिद्ध आहे. शास्त्रानुसार 3 दिवस वटपौर्णिमेचा व्रत अर्थातच उपवास केला जातो. मात्र बऱ्याच स्त्रियांना 3 दिवस व्रत करणे शक्य नसते आणि अशा वेळी या महिला वटपौर्णिमेच्या दिवशी व्रत ठेवून आपल्या अखंडित सौभाग्यासाठी प्रार्थना करत असतात. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की वटपौर्णिमेची पूजा ही घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीने कशी करावी, वटपौर्णिमेसाठी साहित्य काय लागणार आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर या पूजेसाठी साहित्य काय लागणार आहे तर बघा, वटपौर्णिमेच्या पूजेसाठी तांब्याचा कलश, पंचामृत, पंचपात्र, चौरस, पाट, फुले आणि दुर्वा, हिरव्या किंवा लाल रंगाचे एक वस्त्र, तुलसीपत्र, नाणी, वटसावित्री पूजेचे पुस्तक, अष्टगंध, हळदी कुंकू, 5 फळे, खडीसाखर, गूळ, 2 खोबऱ्याचे बक्कल, त्यासोबतच सुपारी, विड्याची पाने, तूप, बदाम, खारक, तामण, दूध, साखरेचा नैवेद्य, सूत बंडल. तर या गोष्टी आपल्याला वडाच्या पूजेसाठी लागणार आहेत. तर बघा, वटपौर्णिमेची पूजा ही जर तुम्ही घरच्या घरी करणार असाल तर तुम्ही चुकून देखील वडाच्या झाडाची फांदी ही आणू नये आणि त्याची पूजा करू नये. तर यासाठी तुम्हाला जर वडाच्या झाडाजवळ जाणं शक्य नसेल तर तुम्ही नर्सरीमधून एखादं वडाचं झाड हे विकत आणू शकता आणि त्याची देखील पूजा करू शकता. तर ते आणल्यानंतर त्या झाडाला एका पाटावर ठेवायचं आहे. तर पाटावर एक लाल किंवा पिवळं वस्त्र टाकून त्यावरती आपल्याला ती कुंडी ठेवायची आहे आणि त्यानंतर त्या झाडाची पूजा करू शकता किंवा वडाच्या झाडाजवळ जाऊन देखील तुम्ही पूजा करू शकता. तर सर्वप्रथम वडाच्या झाडाला जल अर्पण करावे. त्यानंतर तुपाचा किंवा तेलाचा दिवा प्रज्वलित करावा. दिव्याखाली एखादं पान ठेवावं किंवा थोड्याशा अक्षता ठेवून त्यावरती दिवा हा ठेवावा. त्यानंतर प्रथम आपल्याला जी सुपारी आहे तर त्या सुपारीला गणपती स्वरूप मानून त्याची पूजा करावी. सुपारीला हळदी कुंकू अक्षता अर्पण कराव्या, दुर्वा अर्पण कराव्या, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करावा. त्यानंतर जे काही साहित्य आपण नेलेलं आहे, हळकुंड, बदाम, खारीक, तर ह्या सर्व वस्तू विड्याच्या पानावर ठेवाव्या आणि त्याची देखील पूजा करावी. हळदी कुंकू अक्षता अर्पण कराव्या. त्यासोबतच वडाच्या झाडाला देखील हळदी कुंकू अक्षता अर्पण कराव्या, फुलं अर्पण करावे, आंबे अर्पण करावे, दूध साखरेचा नैवेद्य अर्पण करावा, धूप अगरबत्ती लावावी आणि त्यानंतर दोन्ही हात जोडून नमस्कार करावा. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी अखंड सौभाग्य लाभावं यासाठी प्रार्थना करावी. आपल्या पतीला निरोगी आयुष्य लाभावं यासाठी प्रार्थना करावी. त्यानंतर उभं राहून सूत बंडल हे 7 वेळा वडाच्या झाडाला गुंडाळावे. ते गुंडाळत असताना जल देखील अर्पण करावे आणि प्रदक्षिणा घालाव्या, 7 प्रदक्षिणा घालाव्या. त्यासोबतच वटवृक्षाला 5 फळे अर्पण करावी. तसेच वटवृक्षाला हळदी कुंकू लावून नैवेद्य आणि आंबे अर्पण करावे. 5 विवाहितांना देखील हळदी कुंकू लावून त्यांची देखील ओटी भरावी. ओटीमध्ये गहू आणि फळे घालावी आणि त्यासोबतच संध्याकाळी सुवासिनींना घेऊन सावित्रीच्या कथेचे वाचन देखील करावे. तर अगदी अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला वडाची पूजा ही करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.